सोशल मीडियावर अनेक प्रकारचे व्हिडिओ viral होत असतात. कधी मजेशीर तर कधी थक्क करणारे व्हिडिओ असतात. कधी कधी अंगावर काटा आणणारे अपघाताचे व्हिडिओ सुद्धा viral होत असतात. काही व्हिडिओ इतके भयानक असतात की आपण सुद्धा विचार करू शकत नाही. सध्या असाच एक थरकाप उडवणारा video viral होत आहे. त्याआधी तुम्ही जर H P N news channel पहिल्यांदाच पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा. या व्हिडिओमध्ये एक वृद्ध व्यक्तीच्या अंगावरून ट्रक जाताना दिसतोय. हा व्हिडिओ पाहून कुणाच्याही अंगावर काटा येईल, पण पुढे असे काही घडते की तुम्हालाही विश्वास बसणार नाही. हा चमत्कार पाहून तुम्हीही अवाक व्हाल. त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ नीट पाहावा लागेल. या viral व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेल की एक आजोबा सायकल हातात घेऊन रस्त्याने चालत आहेत. अचानक एक ट्रक येतो आणि त्यांच्या अंगावरून जातो. हे पाहिल्यानंतर कुणालाही वाटेल की ट्रक खाली आजोबा चिरडले गेले असेल किंवा त्यांना गंभीर दुखापत झाली असेल, पण असे काहीही होत नाही. पुढे व्हिडिओ तुम्हाला दिसेल की अंगावरून ट्रक गेल्यानंतर सुद्धा आजोबा जागेवर उठून बसतात. हा व्हिडिओ पाहून तुम्हालाही सुखद धक्का बसेल. केवळ नशीब बलवत्तर म्हणून आजोबा वाचतात. क्षणभरासाठी आजोबांना सुद्धा कळत नाही की त्यांच्याबरोबर काय घडले. या अपघातात त्यांच्या सायकलीचे मात्र नुकसान होते. सोशल मीडियावर viral होणाऱ्या व्हिडिओमध्ये अपघातामुळे अनेकांना जीव गमावताना तुम्ही पाहिले असेल, पण असा जीव वाचलेले लोक खूप कमी भेटतात. आजोबांचा हा व्हिडिओ पाहून अनेकांचा नशीब यावर विश्वास बसेल.